नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर ते पुणे जंक्शन दररोज धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून एकूण 8 रेल्वे दररोज धावतात. त्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक आता आपण पाहणार आहोत. गाडी नंबर 11040 महाराष्ट्र एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही गाडी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. गाडी नंबर 12150 दानापूर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 1 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 17630 पुणे एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही गाडी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 1 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. गाडी नंबर 12130 आझाद हिंद एक्सप्रेस ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. गाडी नंबर 11026 अमरावती पुणे एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे.
ही गाडी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून 8 वाजून 15 मिनिटांनी सकाळी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी पुणे रेल्वे स्टेशन येथे पोहोचते. गाडी नंबर 11078 झेलम एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 4 वाजता पोहोचते. गाडी नंबर 12780 गोवा एक्सप्रेस ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 4 वाजून 55 मिनिटांनी दुपारी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. गाडी नंबर 11410 निजामाबाद पुणे एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही गाडी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 7 वाजता पोहोचते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.